नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanraddhaच्या ठेवीदारांच्या संदर्भात ज्या पद्धतीने बोलायचं आहे आणि ज्या पद्धतीने विषय मांडायचा आहे तो विषय नेहमी मांडत राहतो, पण ठेवीदार मात्र शांत आणि स्तब्ध. ठेवीदारांच्या मनामध्ये एक भूमिका स्पष्ट बिंबित झालेली आहे की ठेवीदार हा फक्त कोणाच्या तरी आश्रयावर स्थित आश्रयावर त्या वेलीसारखं स्थिर होण्याचा प्रयत्न करतो, पण वास्तविक स्वरूपात ही स्थिरता ठेवीदारांच्या स्वास्थ्यासाठी किंवा आरोग्यासाठी चांगली नाही. कारण की मागच्या सगळ्याच व्हिडिओच्या संदर्भातून जर तुम्ही याचा आलो आढावा घेतला आणि वारंवार आम्ही त्याच पद्धतीने बोलत बोलत आलो की ठेवीदार ज्या पद्धतीने शांत आणि स्तब्ध आहे तो ठेवीदार जर स्तब्ध या पद्धतीने राहिला तर या पद्धतीचा जो कुटेंचा जो होरपळा आहे, कुटेंचा जो मनसुबा आहे तो मनसुबा पूर्णपणे यशस्वी होताना दिसतोय. कारण की क्लबिंगची केस असो किंवा ज्या पद्धतीच्या ठेवीदारांच्या संदर्भातून ज्या वकिलांनी आपल्या आपल्या पद्धतीची कवायत करून आपल्या आपल्या पद्धतीचा मलिदा आपल्याकडे वडला किंवा जी काही परिस्थिती निर्माण झाली, आज फक्त ज्या परिस्थितीची पर पडताळणी केली तर आमच्या हातात काय येतंय की ते आमच्या हातात येते फक्त मोठा शून्य. आणि या शून्याचं सगळ्यात मोठं पाप जे घडून आणण्याचं काम आहे ते आमच्याच हाताने होत आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या कवायती आम्ही करायला हव्यात की आज आम्ही जिल्हा कोर्टामध्ये आमच्या क्लेम पिटिशन दाखल करून किंवा ग्राहक मंचामध्ये आमचं क्लेम पिटिशन दाखल करून आम्ही हे विचार करतोय की या माध्यमातून जेव्हा आपण खऱ्या अर्थानं जो न्याय निवाडा व्हायला हवा, ज्या पद्धतीच्या कवायती आता या पलीकडच्या सीमा सीमा ओलांडून या पलीकडच्या रेषेत आता ते सर्व समीकरण काम करत आहे. खऱ्या अर्थानं जर वास्तविक परिस्थितीत जर विचार केला की जे जिल्हा कोर्टाच्या संदर्भातून जी काही तरतुदी व्हायला हव्यात त्या त्या केसेस आजही जशीच्या तशा पद्धतीत स्थिर आहेत, तारखा पडतायत, ज्या पद्धतीचे विषय व्हायचे ते जिल्ह्याच्या कोर्टामध्ये होत आहेत, परंतु ज्या पद्धतीनं हायकोर्टात माननीय हायकोर्टात ज्या पद्धतीच्या कवायती सध्या कोर्टाच्या वकिलांच्या वतीने करण्यात सुरू झाल्या आहेत ना, त्या पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने या ठेवीदारांची प्रतारणा कशा पद्धतीने चालू आहे ती न्याय उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर कळतं. आज जे बासष्ट ब्याण्णव ज्या काही एफ आय आर एक क्लबिंग करून एकत्रपणे त्याचा खटला एक जागी चालवावा अशी विनंती कुटेंच्या वकिलांच्या वतीनं वारंवार न्यायालयाला न्यायालयासमोर मांडण्यात येत आहे. आणि हे ब्याण्णव किंवा साठ बासष्ट ज्या एफ आय आर आहेत याची जर संख्या काढली तर यांच्याची संख्या पाचशेच्या वर जात नाही. मग याचा अर्थ न्यायालयाने हे धरावा की ज्या ठेवीदारांचा क्लेम आहे किंवा ज्या ठेवीदारांनी जी पिटिशन मांडलेलं आहे किंवा ज्या ठेवीदारांचे एफ आय आर फाटलेले आहेत त्यांची संख्या जर पाचशेच्या वर जात नसेल आणि त्यांची जमाबेरीज करून त्यांच्यातली तीस टक्के रक्कम जर कुठेनी हायकोर्टात भरली तर त्याला जामिनासाठी मार्ग मोकळा होतो. ज्या पद्धतीनं तुम्हाला कुटेंनी विश्वास संपादन करताना तुमच्यासोबत जी काही छळ किंवा जे काही षडयंत्र रचले ते षडयंत्र आजही तुमच्या सोबत होत आहेत. तुम्हाला ज्या तुमच्या वाढदिवसा दिवशी जी मोठी घड्याळ यायची, तुम्हाला एक सुक्या मावाचं पाकिट यायचं आणि तुम त्या सुक्या मावाच्या पाकिटावर आणि त्या मोठ्या घड्याळीच्या जोऱ्यावर तुम्ही तुमच्या खिशातली रक्कम त्यांच्याकडे सुपूर्द करत गेलात. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं तुमच्या घरी आणून त्यांनी पैसे विड्रॉल करून दिले. त्या पैसे विड्रॉल करताना त्यांचा मनसुबा होता की तुमची जी तुमची आत्मीयता आणि तुमचा विश्वास पूर्णपणे त्या dnyanraddhaच्या कक्षेत पोहोचावा. मग ती संदर्भ जेव्हा त्यांना नऊ महिन्याचा काल कालखंड तुम्ही दिला त्यावेळेस या कुटेंनी स्वतःच्या ज्या काही क्लीन प्रॉपर्टी आहेत त्या क्लीन प्रॉपर्ट्या विकून का तुमचे पैसे परत केले नाहीत, हाही मोठा सवाल आहे. हा सवाल नेहमी तुमच्या डोक्यात भिनला पाहिजे. परंतु ही एक गोष्ट न न या गोष्टीकडे न लक्ष देता तुम्ही आहे त्या परिस्थितीत, आहे त्या वास्तविक जीवनात जी एक भ्रमजाळ स्वतःच ओढून धरलाय ना, त्या भ्रमजाळाचा फायदा मात्र suresh kute अँड कंपनीला चांगल्या पद्धतीने होताना दिसतो. मित्रांनो, कसं आहे की कोणतीही गोष्ट सहज आणि सुलभ पद्धतीने जर तुम्हाला न्यायाच्या कक्षेमध्ये मिळत असेल ना तर खऱ्या अर्थानं मग त्यासाठी एवढी कष्ट घेण्याची गरज नसावी. परंतु या ज्या प्रणाल्या ज्या काही चित्रित करण्यात आल्या आहेत आणि ही जी काही प्रत्येक पायऱ्या या निर्माण करण्यात आल्यात ना, या पायऱ्यांवर चढताना तुम्हाला धाप लागणारच आहे, तुम्हाला कष्ट उपसावेच लागणार आहेत. कारण की न्याय मिळवताना या सगळ्या गोष्टी, साधं तुमचं तुमच्या घरातलं व्यक्तिगत प्रॉपर्टीचा दावा जरी असेल तर त्या प्रॉपर्टीच्या दाव्यासाठी तुम्हाला ज्या पद्धतीचं सगळं तुमचंच असतं, पण शेवटी सिद्ध करावं लागतं की हे माझं आहे म्हणून. आणि जोपर्यंत तुम्ही माझं हे सिद्ध करत नाही तोपर्यंत तुमच्यावर ते अधिकार तुम्हाला मिळत नसतो.
मग तुम्ही ठेवलेले पैसे तुमच्याकडे चिटोऱ्या कितीही असतील कुटेंच्या, तुमच्याकडे एफडीच्या पावत्या असतील, तुमच्याकडे स्टेटमेंट असतील, तुमच्याकडे बँक एंट्री असतील, परंतु ज्या वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीचे खटले मांडले जातात त्या खटल्यांनाही त्या पद्धतीचं उत्तर देणं हे आपलं नैतिक कर्तव्य असतं. आज नेमका ठेवीदार त्याच खटल्याच्या संदर्भात कमकुवत पडतोय, कारण की या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विचार केला तर तुम्ही आर्थिक गुन्हे शाखेमध्ये आपली तक्रार अर्ज देऊन मोकळे झालात. व्यावसायिकांनी आवाहन केलं, व्यावसायिकांच्या जवळ तुम्ही तुमच्या पद्धतीचे तुमचे इत्यंभूत माहितीचे पत्र तुम्ही व्यावसायिकांना ऑफलाईनही पाठवले आणि ऑनलाईनही पाठवले. ही जी तसदी तुम्ही त्या संदर्भात घेताय त्याच पद्धतीची तसदी आता तुमच्या सगळ्यांची एकत्र एकत्रीकरण करून ज्या पद्धतीनं या उच्च न्यायालयामध्ये संभाजीनगर खंडपीठात, म्हणजे आत्ताच्या औरंग अजून खंडपीठाचं नाव औरंगाबाद खंडपीठाचं आहे, या खंडपीठामध्ये जोपर्यंत तुम्ही तुमची दखल नोंदवत नाही, तुमच्या कंप्लेंटची भाग तुमच्या तिथपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत या गोष्टीची दखल खऱ्या अर्थानं उच्च न्यायालयाला कळणार नाही. त्यामुळं सगळ्या गोष्टीचा उल्लेख करताना तुम्हाला ज्या यातना झाल्या आहेत, तुम्हाला जे ज्या पद्धतीच्या सूडबुद्धीनं तुम्हाला तुमच्या तुम्हाला छळण्यात आलंय, ज्या पद्धतीच्या युक्त्या लावून तुमच्या खिशातले पैसे काढण्यात आलेत ना, त्याच युक्त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी तुम्हाला ही युक्त्या वापरावीच लागतील. पण हे युक्त्या वापरताना तुम्हाला ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करता आली पाहिजे ती मात्र यावेळेस तुम्हाला करता येत नाही असं चित्र तुम्ही तुमच्या हाताने स्पष्ट करताय. वास्तविक स्वरूपात आमच्यासारख्या युट्यूबर्सनं, आमच्यासारख्या पत्रकारांना या संदर्भात वारंवार आवाज उठवले. हे वार आवाज हे तुमच्या भल्यासाठी आहेत, कारण की ही बाजू ज्या पद्धतीची बाजू आम्हाला दिसते, आमचं काम आहे आरशासारखं, जी खरी परिस्थिती समाजात तुमच्या संदर्भात मांडली जाते ना ती परिस्थिती तुम्हाला दाखवणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. परंतु या या नैतिक कर्तव्याला आम्ही किती जरी ओरडलो, आम्ही किती बोंबललो, परंतु याच्यातून खरी प्रतिसाद आणि तुमची साथ जर मिळाली नाही तर त्या पद्धतीचे जे वैफल्य त्यांच्या डोक्यात घर करून बसलेले आहेत आणि तुमच्या या कमकुवतपणाचा जो फायदा या कुटे अँड कंपनीनं किंवा त्यांच्या वकिलांनी उचलण्याचा प्रयत्न सुरू केलाय ना, त्याच्यात ते यशस्वी होताना दिसतायत. त्यामुळं कृपा करून आपल्या आपल्या ज्या पद्धतीच्या त्या पद्धतीने आपण आर्थिक गुन्हे शाखेमध्ये ज्या काही गोष्टी जमा केल्या आहेत त्याच्या पाऊस पावत्या व्यावसायिकांकडे तुम्ही ज्या तुमचे फॉर्म जमा केले त्याच्या पाऊस पावत्या सगळ्या क्लबिंग करा, एकत्रीकरण करा, शंभर जणांचे पन्नास जणांचे ग्रुप करा आणि आपल्या माध्यमातून या हायकोर्टामध्ये याला कशा पद्धतीने मांडता येईल, याच्यात पिटिशन कसं दाखवता येईल, हे याची हायकोर्टाला दखल कशी घ्यावी लागेल याची तजवीज करणं हे आपलं आता नैतिक कर्तव्य बनलेलं आहे.
जर हे नैतिक कर्तव्य आपण या नैतिक कर्तव्याला जर चुकलो तर ज्या पद्धतीचा मनसुबा आणि ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करून पुन्हा ती पाडे नव्याने गिरवायची वेळ येईल ते आपल्याला परवडणार नाही. आणि आजपर्यंत ज्या पद्धतीनं तुम्ही दुसऱ्यांवर विश्वास ठेवून तुमच्या जवळचे पैसे दिले, तुमच्या केसेसच्या संदर्भात हे दिलं, त्यांनाही आजपर्यंत या गोष्टीची सुगावे का नाही आहेत? कारण की तुमच्या घरी तुम्ही तुमच्या घरी येऊन तुमच्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन हे पसार झाले, तुमच्या खिशातले पैसे घेऊन पसार झाले, पण पसार पसार झालेल्या व्यक्ती या त्याच कक्षेत बसलेले आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना या संदर्भातला जाब का विचारत नाही? कारण की खऱ्या अर्थाने हे सगळं जर परिस्थिती निवडणी आणि या परिस्थितीला जर कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर खऱ्या अर्थाने या न्यायिक लढाईमध्ये ठेवीदार कोणत्याच पद्धतीनं कमकुवत पडू नये. कारण की कमकुवत एकदा जर गोष्ट जर ढिल्ली पडली तर त्याचा कासरा आणि ती परिस्थिती आपल्या दोन्ही गोष्टी हातातून निस निस निसटण्याची भीती असते आणि हे एकदा निसटून गेलं तर हातात काही राहत नाही. हे लक्षात घेऊन ठेवीदारांनी आता परत एकदा ज्या पद्धतीची सुरुवातीचा जो तुमचा उमेदीचा जोशचा कार्य तुमच्यामध्ये जो एक चीड किंवा एक प्रकारची जी आत्मबल तयार केलं होतं आणि या संदर्भात तुम्ही प्रत्येक गोष्टीचा छडाना छडा लावण्याचा प्रयत्न करत होता, आज ती खरी गरज आता सध्या निर्माण झालेली आहे. आणि ही जर तुम्ही त्या संदर्भातून आज जो उठाव आणि जी परिस्थिती लढण्यासाठी सज्ज झालात तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जवळपास व्यावसायिकांच्याकडे जी परिस्थिती निर्माण झालेली त्याच्यातून कमीत कमी लवकरात लवकर या सगळे तिढे सुटण्यासाठी खूप मदत होईल. मात्र त्यासाठी परत तुम्हाला हे संघटित होणं गरजेचं आहे, संघर्ष करणं गरजेचं आहे आणि या संघर्षातून न्याय मिळवून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी परत विनंती करतोय की मूग गिळून गप्प बसू नका. आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपल्याला आपल्या पदरी आपला न्याय कसा मिळवून घेता येईल यासाठी प्रयत्नशील राहा. नमस्कार.